नमस्कार. चातुरमास mhanje kay, तो कधी सुरू होणार आहे, या काळात काय करावे आणि काय करू नये हे आज आपण जाणून घेणार आहोत. चातुर्मासामध्ये भगवान विष्णू निद्रासनात जातात. या दिवसामध्ये त्यांची पूजा आराधना करणे अतिशय शुभ मानले जाते. हिंदू पंचांगानुसार वर्षभरातील सर्व एकादशीपैकी आषाढी एकादशी ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची एकादशी मानली जाते. आषाढ महिना हा अतिशय शुभ आणि पवित्र मानला जातो. आषाढी एकादशीपासूनच पवित्र असा चातुर्मास सुरू होतो. चातुर्मासामध्ये भगवान विष्णू निद्रासनात जातात. या दिवसामध्ये त्यांची पूजा आराधना करणे अतिशय शुभ मानले जाते. परंतु हा चातुर्मास सुरू झाल्यानंतर कोणतेही शुभ कार्य केले जात नाही, कारण या काळात भगवान विष्णू आणि इतर देव झोपी जातात अशी धार्मिक मान्यता आहे. या काळात कोणतेही शुभ कार्य जरी होत नसले तरी नामजप, ध्यान, पठण आणि आत्मनिरीक्षणासाठी हा काळ खूप चांगला मानला जातो. याशिवाय चातुर्मासात दान करण्याचेही अतिशय चांगले महत्त्व आहे. चातुर्मासाचे महत्त्व काय आहे? तर चातुर्मासामध्ये भगवान विष्णू संपूर्ण जगाच्या व्यवस्थापनाची जबाबदारी भगवान शंकरावर सोपवून योगनिद्रेमध्ये जातात. त्यामुळे चातुर्मासात येणाऱ्या श्रावण महिन्यात भगवान शंकरांची पूजा अर्चना केली जाते. हा श्रावण महिना भगवान शंकरांना अतिशय प्रिय मानला जातो. असे म्हटले जाते की जो भक्त या महिन्यात खऱ्या मनाने भगवान शंकरांची आणि विष्णूंची पूजा करतो त्याच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. चातुर्मासात काय करावे? चातुर्मासात तपश्चर्या आणि भक्ती अवस्थेत राहून दररोज सत्यनारायणाची कथा, जप आणि श्रवण करणे अत्यंत शुभ मानले जाते. चातुर्मासात देवतेची पूजा, प्रार्थना, सत्संग, दान, यज्ञ, तर्पण, संयम व उपासना करावी. चातुर्मासात ब्रह्मचर्य पाळून समाजकार्य करावे. चातुर्मासात सूर्योदयापूर्वी उठून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. तसेच दररोज विष्णू सहस्त्रनाम आणि कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. चातुर्मासात सात्विक अन्न खावे आणि ब्रह्मचर्य पाळावे.
याशिवाय अन्नदान, दिवेदान, वस्त्रदान, सावलीदान आणि श्रमदान या पाच प्रकारच्या दानांना विशेष महत्त्व आहे. चातुर्मासात बहुतेक वेळा मौन बाळगावे आणि दिवसातून एकदा चांगले अन्न खावे. तसेच चार महिने जमिनीवर झोपावे. चातुर्मासात ब्रजधामाची यात्रा अत्यंत शुभ मानली जाते. चातुर्मासात सर्व यात्रेकरू ब्रजधामाला येतात असे मानले जाते. आता चातुर्मासात काय करू नये? तर चातुर्मासात विवाह सोहळा, गृहप्रवेश, मुंडन, जात समारंभ इत्यादी सोळा शुभ कार्यक्रम वर्ज्य आहेत. तसेच निळ्या किंवा काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. चातुर्मासात पलंगावर किंवा बेडवर झोपू नये. तसेच या काळात राग, गर्विष्ठ किंवा बढाया मारू नये. चातुर्मासात ब्रजधाम सोडून इतर ठिकाणी जाऊ नये. चातुर्मासात केस आणि दाढी कापू नयेत. तसेच कठोर शब्द, अनैतिक कृत्ये, खोटे बोलणे इत्यादी टाळावे. चातुर्मासात तेल, दूध, दही, साखर, मिठाई, लोणची, पालेभाज्या यापासून बनवलेल्या वस्तू, मसालेदार अन्न, मांस, मद्य, सुपारी इत्यादींचे सेवन टाळावे. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.